निवडणूक संपलेली आहे, आता निकाल चार जूनला लागेल. त्याच्या आतमध्ये कुठल्या पक्षाकडे, कुठल्या उमेदवाराकडे तुमची जर काही उधारी असेल तर ती आत्ताच वसूल करा. कुणी प्रचारासाठी गाड्या दिल्या असतील, कुणी पत्रकांची बॅनरची छपाई केली असेल, कुणी मंडप घातले असतील किंवा जे काही केलं असेल त्याची बिलं आत्ताच वसूल केली पाहिजेत. कारण प्रत्येक निवडणुकीचा अनुभव हा असा आहे की निवडणूक संपली की उमेदवार या कुणालाही ज्यांच्याकडून कामं करून घेतले त्यांना दारातही उभं केलं जात नाही. म्हणजे घरात असले तर बायको बाहेर येऊन सांगते की ते बाहेर गेलेत, फोन उचलण्याचा तर काही संबंधच येत नाही, उगीच फेऱ्या माराव्या लागतात. म्हणून आपल्या घामाचा, आपल्या कष्टाचा पैसा असाच सोडू नका. ते जे निवडणूक लढलेत ना ते त्यांच्या स्वार्थासाठी नको तिथे पाण्यासारखा पैसा हे लोक खर्च करतात आणि गोरगरिबांचे पैसे मात्र बुडवतात. म्हणूनच त्या गोष्टीला पाप म्हणलं जातं. म्हणजे गोरगरिबांचे पैसे खाणाऱ्याला पाप लागतं. आणि आपण ज्याचं काम केलेलं आहे तो आपला लाडका उमेदवार आहे, त्या लाडक्या उमेदवाराच्या पदरात पाप टाकण्यापेक्षा पैसे वसूल करून पुण्य टाका, त्याला पुण्य मिळू दे, त्याला मतं मिळणारच आहे. निवडून यायचे ते येतील, हरलायचे ते हरतील, पण आपले जे पैसे आहेत ते आपण जर चार जूनच्या आत वसूल केले नाहीत तर ते पुन्हा कधीही मिळणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा.